मित्रांनो बघा, नियोजनाचं बादशाह अख्तर पैलवान कडेपूर, तर एकटा छकडा घेऊन चाललाय आणि आज एक नंबर केला.
काय सगळी पोरं आनंदात आहेत. त्यामुळे काय दाव करायला लागते सगळं.
बर, आज कसं नियोजन झालं काय?
नियोजन केलं तर आम्ही शेठ भाडळे, रफिक मुलांनी तोंडोली यांनी नियोजन केलं. तर मैदानात येतो सुद्धा आम्हाला नियोजन माहित नव्हतं. पण आज वासरानं आमच्या पान फेडलं.
म्हणजे वादळ मित्रांनो, जो आता सध्याला मथुर सारखा दिसतोय, म्हणजे मथुरचा डबल रोल आहे एक प्रकारे. आपण फलटणमध्ये पण एक मुलाखत घेतली होती त्याची. म्हणजे शंभू पण त्यांचा, शंभूनं तर मला वाटते ह्याचं मैदान गाजवलं, त्याच्या माग चालवायला लागला ह्यो.
शंभू, बावऱ्या, सरपंच असेल, परत एक्का आहे. म्हणजे बावऱ्याचा पायगुण आहे, शंभूचा सगळ्या बैलांवर आशीर्वाद आहे. आणि सगळ्यात मोठं लाभ म्हणजे आज आम्हाला म्हणजे बघायला भेटलं. हा.
पण हे एक आनंद वेगळा आहे बरं का. तुम्ही आता एकटं घेऊन चालला चकडे, पण हे एक आनंद वेगळा आहे आज. एक नंबर केलेला.
आनंदाचं नाही काय, एवढं पण भारून गेलो नाही. कारण की
पण एक कामात म्हणतात ना आपल्याला एक आनंद आहे. आपल्याला जर समजा गाडीनं असं का म्हणजे गाडी जर बसली नाही तर आपल्याला नको वाटतं काय ते करा, पण गाडीनं आज एक नंबर केलाय म्हणजे हे वेगळं वाटतं ना बरं.
तुम्हाला एक सांगतो, एवढी मोठी खरेदी आहे, 14,11,000 रुपये खरेदी आहे. आणि आमच्या मालकांनी, आम्ही शेठ भाडळे, पिंटू शेठ भाडळे यांनी एवढं या बैला मागे कष्ट घेतले आणि त्या कष्टाचं फळ त्यात मग ह्यो छकडा वडणं काय, जे काम पडेल ते आम्ही सगळी पोरं करत असतो.
म्हणजे इथं नियोजन महत्वाची गोष्ट आहे. अगदी खिळी बसणं, ते अगदी नथनी बसणं, सगळ्या गोष्टी गोळा करून ठेवणे किंवा त्या गोळा करणं ही पण महत्वाची गोष्ट आहे. कारण नुसतं बैल पळवून किंवा नुसतं नियोजन करून जमत नाही, बाकीच्या पण गोष्टी हे करायला लागते त्या. आणि वासरू नाव कमवते. बघू शकता मित्रांनो, मथुरची डुप्लिकेट कॉपी आहे. आणि खरंच म्हणजे फलटणमध्येच ज्यावेळेस याची मुलाखत घेतलेली त्यावेळेसच आपण याला सांगितलं की बाबा ही वासरू एक नंबर मध्ये पळणार. जी दावण मित्रांनो कंटिन्यू ज्या दावणीची बैल गुलालात असतात आणि माणसं पण मनमोकळ्यापणाची येते, अगदी अगदी अमित शेट असू द्या किंवा सुमित शेट असू द्या, आणि त्याचं कुठेतरी फायदा होतोय का, म्हणजे जेणेकरून कसं या बैलगाडी क्षेत्रात मन मोकळं करून किंवा मन मोकळं राहिलं पाहिजे किंवा खुल्या मनानं राहिलं पाहिजे आणि त्याचा फायदा होतोय का?
फायदा 100% आज तुम्हाला बघायला भेटलाच. एवढं मोठं मालकांचं मन आहे म्हणजे मी सांगू नाही शकत. आणि त्याच्या मागं आमचे गुरुवर्य अधिक पैलवान यांचा पण यात लाभ आहे. त्यामुळे ही आमच्या दावणी सगळी बैल आज गुलालात आहेत. आज आमच्या दावणीला कमीत कमी एक ते 2 महिने झाले गुलाल नव्हता. फलटणमध्ये हा राहिला, फलटणमध्ये राहिल्यापासून आम्हाला गुलाल नव्हता. अक्षरशः मैदानात गेलो की आमच्या डोळ्यातनं पाणी यायचं. गाडी गटाला लागायची, 1 नंबर तासानं सीमेला निघायची गाडी, कधी 9 नंबर तासानं निघायची, काय ना काय तरी हेळकं होत होतं. पण आज तो दिवस लाभून आला, देवानं पण आज आम्हाला आशीर्वाद दिला आणि आज आमची बैल, आमचा बैल फायनलला राहिला.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ही पब्लिकनं पण पळतं, जेणेकरून म्हणजे दिसतंय मथुरवणी, पण मथुरवणी पळतं सुद्धा पब्लिक.
हा बैल दुई खांदी तसा पब्लिकचा, तसा मथुर पब्लिकचा आहे, तसा हा पण बैल दुई खांदी पब्लिकचा आहे. म्हणजे किती जरी पब्लिक उराव पडलं तर गुंजभर बैल हालत नाही.
शांत आहे एकदम पण.
एकदम शांत. म्हणजे घरात सुद्धा गेलं तर एका कासऱ्यावर सगळे सोडून बाहेर काढतात. काय आमच्या मम्मीला असेल, मला असेल, म्हणजे बैल पोरासनी बाकीच्यासनी मारतो, पण आमच्या आईला बैल मारत नाही.
म्हणजे बैल तुमच्यापाशी असतो का ह्यो?
हा, कडेपूरमध्ये बैल आहे.
हा.
आता माझ्यापाशी बैल आहे हा वादळ. पण बैल लय गुणी बैल आहे. म्हणजे आज माझ्या दावणीला दोन बैल आहेत. महाकाल एक आहे, तो पेडगाव हिंद केसरीला, पेडगावच्या मैदानात हिंद केसरी राहिलेला सरांच्या सर्जासोबत, आणि आज ह्यो बैल माझ्यापाशी आहे.
म्हणजे बघा मित्रांनो, नियोजन काय असतं आणि जीव लावणं काय असतं, त्यांच्या डोळ्यात पाणी उभं राहिले आज, म्हणजे ते आनंदाचा अश्रू आहेत आणि बैलाच्या पण डोळ्यात पाणी उभं राहिले पलीकडे बघा तुम्ही. तर हे ह्याला म्हणायचं प्रेम. आणि एखाद्या मुख्य चित्रपाला जर प्रेम जीव लावला ना तर ते आपल्यासाठी जीव लावून पळतं.
काय होतं शेठ, बैलासने पैरं नसेल ना, म्हणजे बैल जर आपला गुलालात नसेल तर पैरं कोण या बैलगाडी क्षेत्रात देत नाही. आज मोठ्या मोठ्या पायऱ्यासनी सुद्धा अडचणी आहेत आणि बारक्या बारक्या बैलवाल्यासनी पण अडचण आहे. पण आज आमची एवढी बैल पळून सुद्धा आम्हाला बैल नाही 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 नाही, म्हणजे पुढचं मैदान शेट करू, हे करू. मी बघत होतो, म्हणजे मला 10 मिनिटाला फोन यायचा शेटचा की तर असा पायरा झालाय, तसा पायरा झालाय काय. म्हणजे आज या बैलानं म्हणजे पायऱ्याला काय ठेवलंच नाही.
म्हणजे आता कुठं. आणि दुसरी गोष्ट जे झरेकरांचा मला वाटतं काय बैलाच नाव त्या बच्चा, ते पण बैल आता म्हणजे आज जो पळला ती वेगळाच पळला.
तो बैल सुद्धा आता एक गेले कंटिन्यू 7-8 मैदान मैदान झालं, तो बैल आता फायनलला राहतोय. त्याच्याच दृष्टिकोनानं त्यांनी शेटनी ते बघितलं. रात्री रफिकचं आणि आम्ही दादांचं काहीतरी नियोजन झालं, ते मला म्हणले बैल घेऊन जा मैदानात. आम्ही पहिले सुद्धा विचारत नाही शेट, नाही, डायरेक्ट याचं बैल घेऊन काय विचारायचं, नियोजन जे करतोय ते करतोय नियोजन.
डायरेक्ट घ्यायचं.
म्हणजे काय होतं, सगळ्यांनी जर केलं तर खाचाखोडा होतात, हा नको तो नको काय. पण आम्ही विचारत पण नाही. आणि शेट एवढा मोठ्या मनाचा आहे की सांगणार फोन करून, आम्हीच म्हणतो आम्हाला पहिरे सांगू नका.
सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो, मी फलटणच्या मैदानावर ज्यावेळेस मुलाखत घेतलेली की ह्याला जर बैल पुरला पुरणारा भेटला तर ह्यो भावा काय पण घडवू शकतो. आणि मला वाटतंय आज मला वाटतं एक नंबर केला ह्या एवढ्या, मला वाटतं 740 गाड्या होत्या, 740 गाड्यात एक नंबर केला. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ते मथुर सारखा दिसतोय, मथुर सारखा पळतोय आणि ते म्हणजे सगळ्याच गोष्टीच मथुर सारख्या आहेत, शिंग सोडून.
सगळं बसणं तसं आहे, मारणं तसं आहे, सगळे त्याचे गुण आहेत ते मथुरवर आहेत.
तर आजच्या विजयाचं हे कुणाला द्याल तुम्ही?
आजचं सगळं श्रेय आमच्या सगळ्या दावणीची जेवढी बैल आहे ती, शंभू असेल, बावरे असेल, म्हणजे ज्या दावणीची बैल आहेत त्या सगळ्याच श्रेय देईन. आणि सगळ्यात मोठं श्रेय जी माझ्यापाशी जी पोरं आहेत आता, अक्षरशः एकही कुठलंही गुण म्हणजे कुठलंही काम सांगितलं तर ते काम म्हणजे ते कधी नाकारत नाहीत, त्यांना पण श्रेय. आणि जे नियोजन केलंय मग ते नियोजन आमचे अधिक पैलवान असतील, आम्ही दादा असतील, रफिक असेल, त्यासनी सगळे श्रेय.
आणि हो, मित्रांनो, आपण बच्च्याची घेऊ. चला चालू कर. तर मित्रांनो, 740 गाड्या आणि त्या गाड्यात मित्रांनो एक नंबर केला बच्च्यानं. आणि बैल आहे झरेकरांचा बच्चा. आता झरेची मला वाटते पाखऱ्या, त्याच पाखऱ्या म्हणा किंवा मला वाटते बाजी म्हणा, ही बच्चा परत त्या ह्यानं पण नाव केलं. झरेची बैल उमटायला लागली ती आता. काय आहे?
झऱ्याचं पाणीच वेगळं आहे. बैल आहे हा खरं रोशन शेठ लाले, अंजनूर खालापूरवाल्यांचा बैल आहे. मिथून आहे आमचा मित्र, त्याच्याकडे बैल असतो. तो खरा आहे वेळूचा, पण बैल आता झऱ्यामध्ये आहे. झऱ्याचं पाणीच वेगळं
एक म्हणजे आपण म्हणतो ना खराट गावात किंवा आळणी रान किंवा ही रान, ते वातावरण ह्या सगळ्या डिपेंड करते त्या गोष्टी. आणि आपल्याला चारा म्हणजे झऱ्याचा चारा एक प्रकारे वेगळा म्हणावं लागेल, ती मानवला जातोय. आणि आता बैलगाडी क्षेत्रात बऱ्यापैकी झऱ्याची बैल गोलाला देते. आणि मला वाटतं ह्याच्या मागंदी पण आबांना दिलेला बावऱ्या झऱ्याचाच होता. म्हणजे झऱ्याची बरीच बैल होऊन गेली. परत दत्ता शेटकडे तो एक मोठा बैल आहे, त्याचं नाव काय, तो पण झऱ्याचा होता, त्यानं पण नाव गाजवलं. पण झऱ्याचं काय काय सांगता आजच्या पायऱ्याविषयी काय सांगता?
पायरा अचानक झालेला होता. बैल ॲक्च्युली आज काढायचा नव्हता. रात्री अचानक पायरा झाल्यानंतर हरपळ्यांना बैल दिला. त्यांचं इथं वादळ म्हणून वासरू आहे वांगीमध्ये. हा, या वासरासोबत पायरा झाला अचानक.
कुणी नियोजन केलं काय?
ते मिथून शेटने आणि त्यांनीच नियोजन केलं.
काय सांगचाल बैलाबद्दल, गट सेमी फायनल कसं काय?
बैल गटाला थोडा कमी पळतो, पण सेमी आणि फायनलला बैल डबल पळतो.
आणि खालचं रान वरचं रान?
सेम.
आणि खांदा?
दोन्ही खांद्यानी कडने पळतो बैल.
कडनी पळतोय बैल. आणि ती वासरू सुद्धा कडनी पळतो. म्हणजे तुम्ही आज कुठनं पण कशी पण लागू द्या.
लगातार आता पाचवं फायनल आहे बैलाच.
पाचवं फायनल. बघा मित्रांनो, बैल जरी झऱ्यात मला वाटतं किती दिवस आला?
बैल झऱ्यात आता वर्ष झाला आहे.
बरं, आजच्या गुलालाचं श्रेय कोणाला द्यायचं काय?
आजच्या गोलाचं श्रेय बैलांनाच.
पहिली गोष्ट ती पाहिली म्हणून राहिली गुलाला.
बैलांनी आणि ड्रायव्हरला.
ड्रायव्हर कोण होता?
काशी ड्रायव्हर असतो, मी पण असतो, काशी ड्रायव्हर पण असतो.
म्हणजे तुम्ही पण आणता गाडी?
मी पण असतो.
बैल खाल्लं म्हणजे कसा, म्हणजे स्पीडला कसा आहे, गाडीवर जास्त पोहतोय का म्हणजे पब्लिकला जास्त पोहतोय?
दोन्ही डबल बैल, म्हणजे बाहेरून आली गाडी किंवा आतून आली तरी गाडी तेवढीच गती लावतो बैल. बैल आणि आतून जरी आली गाडी कसली असू दे, बैल गाडी बीडी सोडत नाही.
बैल मालकाचं नाव काय त्या त्यांच्या?
मिथून भोसले. बैल वेळूच आहे तो, तिथं बैल झऱ्यात असतो.
तर बघा मित्रांनो, आता 7-8 अड्ड्यात तुम्हाला बच्चा बच्चा नाव ऐका येते, झरेकरांचा तो बच्चा आणि मला वाटतं वेळूचा तो बैल आहे. तर पुढील वाटचालीसाठी त्याला शुभेच्छा. आज त्याने एक नंबर केला. धन्यवाद.